नमस्कार मित्रांनो, श्री सेवा @myMarathi या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला आतापर्यंत जर आपण सबस्क्राईब नसेल केलं कोणी तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आवडलं तर. आपल्या संस्कृतीप्रमाणे आज म्हणजे ह्या जो काही 10-12 दिवसांचा पिरियड आहे पितृपक्ष, हा पिरियड आहे साधारण आज अमावास्या आहे, उद्या 3 तारखेपासून घटस्थापना होईल, पुढे नवरात्रोत्सव साजरा करायचा आहे. प्रत्येक कार्यांना, प्रत्येक जे काय विधी होतात त्यांना पूर्ण अर्थ, आध्यात्मिक बेस आहे आपल्या संस्कृतीमध्ये, तसे इतरांचे पण असेल. तर आज विशेषतः पितृपक्षामधले कावकावळी म्हणजे आपले जे काय वयोवृद्ध गेलेले पूर्वज असतात, आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, ते या दिवशी आपल्याकडे येतात. आपली एक श्रद्धा आहे, वर्षातनं एकदा त्यांना त्यांची आठवण काढून त्यांच्या स्मरणार्थ त्यांना आवडणारे उत्तमात उत्तम भोजनाचे पदार्थ बनवून त्यांच्या नावाने त्यांना स्मरण करून आपण ती वाडी आपल्या घराच्या, आपल्या छपराच्या तिथे आदराने ठेवतो. अगदी मुंबईकर चाकरमनी असले तरी पण भले वेळ उशिराने कामावर जाऊ, अर्ध्या दिवसाने जाऊ, पण बाबा आज बाबांची वाडी ठेवायची आहे, आजी आजोबांची वाडी ठेवायची आहे, ते आस्थेने प्रेमाने त्यांना स्मरून वाडी ठेवतात. आणि ते म्हणजे असं म्हणतात की बाबा कावळ्यांच्या रूपाने हे आपले पूर्वज येतात, त्या जेवणाला स्पर्श करतात, काय यथोचित खातात आणि त्याप्रमाणे ते आपल्या पितरांपर्यंत, आपल्या वाडवडिलांपर्यंत जे गेलेले असतात, स्वर्गवासी झालेले असतात, त्यांच्यापर्यंत ते पोचतं. एक आपली भाबडी श्रद्धा आहे. त्यानिमित्तानं का होईना वर्षातनं त्यांची आठवण, त्यांचं जे काय आहे कार्य, त्यांची आपल्या कुटुंबाप्रती त्यांनी काय काय त्याग केला, कष्ट केले, ह्याची एक स्मरण त्या निमित्ताने होतं. त्यांच्या फोटोंना आदराने पुष्पमाला अर्पण केली जाते. त्या निमित्ताने त्यांची चांगल्या गोष्टी स्मरणात आणल्या जातात. नातवंडांना, मुलांना त्यांचे काही आठवणीतले दाखले, उदाहरणं सांगतात मंडळी, आपले पालक.
हे वडिलोपार्जित अगदी कित्येक वर्षानुवर्षे हे आपलं कार्य चालत आलं आहे आणि विधिवत आहे, शास्त्र आहे, बेस आहे त्याला. त्याप्रमाणे आपण आपल्या वाडवडिलांचं अनुकरण करून आपण तेही कार्य करत असतो आणि करायला पाहिजे. <clears throat> आमचे पण सासरेबुवा वारले काही वर्षांपूर्वी. त्यांचे चिरंजीव म्हणजे माझे मेवणे महेंद्र हरिश्चंद्र चव्हाण, ते वापीला असतात. ही तिकडे वाडी ठेवणार असतील, कारण ते भले ते गावाकडे श्रीवर्धनला स्थायिक होते वडील, पण आता त्यांना तिकडे जाऊन आणि तिकडे काही घरबंद असतो, <clears throat> इकडेच त्यांच्या सगळे कुटुंब असतं, तर वापीला ते वाडी ठेवत असतील. म्हणजे तिकडून ते वडिलांना केवढा लांबचा प्रवास करावा लागतो, तेवढा प्रवास करत मजल दरमजल करत ते तिकडे येतात वापीला, दर्शन देतात, भेटतात आणि परत रिटर्न जायचं असतं. काही ठिकाणी मी गावाकडे बघितलेलं, हे श्रद्धा आहे, हे आपल्या वडिलांप्रती, आपल्या पूर्वजांप्रती एक आदरभाव आहे आणि त्या संस्कृतीप्रमाणे आपण करायला पाहिजे. हे सगळं खाण्यापिण्याचे पदार्थ मागे सांगितले तसं. काही ठिकाणी अंधश्रद्धा, कशी अंधश्रद्धा नको ती ठेवली जाते बघा. गावाला आमच्या मी अनुभवलेलं आहे गावाकडे. मग ते वडील दारू प्यायचे ना, कुठून पण बाबा दारूचं थोडंसं हे आण आणि ते वाडीबरोबर ते पण ठेव. म्हणजे त्याच्या आधी ती वाडी ठेवलेली ना, काव काव करून बिचारा 15-20 मिनटं थांबला, पण काय कावळे काही येत नाहीत, बाबा काही येत नाहीत. मग घरच्यांनी कोणी होते वयोवृद्ध, अरे बाबा थोडीशी आणून ठेव तिथे दारू. योगायोगाने नेमकं ते म्हणतात ना, फांदी तुटायला आणि बसायला एकच वेळ, नेमके आले ते कागऋषी आले आणि त्यांनी स्पर्श केला जेवणाला, बघितलं ठेवायला सांगितलं, म्हणजे आशा त्यामध्ये होती. एकीकडे बघायला मिळालं तर अरे सगळं ठेवल्या वस्तू, पदार्थ ठेवला, ती मच्छी ठेवली, हे करता करता आणखीन काय काही केलं येत नाही. बाबा रागवलेत, रुसलेत वाटतं. प्रत्यक्षात मोठ्या आईने त्यांच्या सांगितलं, अरे बाबा ती विहिरी इरी ठेव, विडी ठेव, विडी.
एका द्रोण पत्रावळी केली होती त्या जेवणाचं, त्याच्या बाजूला विडी ठेवली, माचीस पण ठेव म्हणे, तेवढ्यासाठी रुसाय नको. अशा पद्धतीने काही अंधश्रद्धा असतात. आता त्या प्रत्यक्षात दारू आणि हे ठेवण्याचं काहीच गरज नसते. ते आले जेवणाचं जेवण जेवता घेताना जेवणाचा स्वाद चोच त्याच्यात बुडवली, नको तो प्रकार व्हायचा नाही का. असो, गमतीचा भाग, पण वस्तुस्थिती अशी आहे की ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या दारू आणि विडी वगैरे हे अनावश्यक असतात. श्रद्धा असावी पण अशा अंधश्रद्धा नसाव्यात. असो, मग त्या तात्पर्य सांगायचं एवढंच होतं की काही मंडळी अगदी ती वाडी ठेवण्यासाठी यथोचित सगळं काही सागर संगीत सगळं करणार, सगळं अगदी धोतर नेसून व्यवस्थित सगळं काय रजा घेणार, करायला पाहिजे. बहुतांशी काही ठिकाणी असं बघायला मिळतं की जेव्हा जिवंत असतात, वाट बघत असतात, बाबा चाकरमनी येतील गावाला, वडील वाट बघत असतात, आई वाट बघत असतात, तेव्हा वेळ नाही त्यांच्याकडे. आला की बाप्या एक दोन दिवसासाठी इकडे तिकडे बॅग ठेवून इकडे तिकडे जाणार, आपला चालला आपला, काय होतंय कसं काय. बरीचशी मंडळी खूप चांगल्या प्रकारे आई वडिलांची काळजी घेतात. आमच्या गावातलाच आमचा भाचा आहे अमोल चाळके आणि त्याचा भाऊ. आई वडिलांची तर खूप जोपासना केली त्यांनी, त्यांच्या आजारपणामध्ये ना खूप सांभाळलं. आता ज्या आज्या आहेत ना, आईकडची आई, आईची आई आणि बाबांची आई, ह्या दोन आज्या आहेत. ह्या अमोलचे आई वडील वारले मात्र लवकर आजारपणामुळे, पण ह्या आज्यामध्ये अजूनही आहेत, अनुक्रमे 90 आणि 95 वयाच्या आहेत सरासरी. चालत्या आहेत, चालत्या बोलत्या आहेत, क्षीण झाले तब्येत, पण ही मुलं नातवंडाची सुना पण खूप प्रेमळ आहेत, खूप कष्ट घेतात. घरचा खांब मजबूत तर सगळे काही जे फॉलो करतात, त्याप्रमाणे ही मुलं जे आहेत ती त्यांच्या कुटुंबाप्रती व्यवस्थित सगळं काय पुरवठा करतात. त्यामुळे त्या गृहिणी आहेत, नातसून आहेत, त्या पण त्यांना खूप सांभाळतात, खूप जपतात, त्यांचे वाढदिवस साजरे करतात. आता तात्पर्य काय, हे जिवंत असताना सुखाचे चार शब्द, सुखाचे अन्नाचे घास, किटकिट, त्रागा, आरडाओरड, अकरास्तेपणा न करता त्यांना ते आता म्हातारपण म्हणजे एकदम लहान मुलासारखं दुसरं बालपण म्हणतात, त्यावेळेला तिथे जपण्याची त्यांना गरज असते. त्यांना त्यावेळेला त्यांच्या व्याधींप्रमाणे त्यांना समजून घेण्याची गरज असते. पण काही ठिकाणी अनुचित प्रकार होताना दिसतात. मग बरेचशा ठिकाणी वृद्धाश्रमामध्ये आईवडिलांना जायची वेळ येते. काही ठिकाणी तर अक्षरशः घराबाहेर रस्त्यावर लोक राहतात. बरेचसे काही लोक भीक मागत उभे असतात. असो त्यांच्या त्यांच्या त्या पद्धतीने पण एक जाणीव घेण्याचा भाग आहे की जिवंत असताना त्यांना हवं नको ते जिवंत असताना त्यांची काळजी घेणं गरजेचं असतं. हे आपली संस्कृती, आपली शिकवण आहे. ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. ते परमेश्वराला ती जी जी सेवा करू ती परमेश्वरापर्यंत पोहोचते. एक ऐकायला मिळालं परवा की एका दाम्पत्याला दोन मुली आणि एक मुलगा, तर दोन मुलींची लग्न झाली होती. आई बाबा कष्ट काबाड कष्ट करून त्यांना वाढवलं आणि त्यानंतर तिसरा जो दोन मुलींची लग्न झालं तर मुलाचं लग्न झालं ना, एक वर्षभराच्या आतच त्या मुलाने दुसरं भाड्याने घर घेतलं आणि तिकडे राहायला गेलं. की प्रायव्हसी मिळावी, बरोबर आहे, प्रायव्हसी असावी, असायला पाहिजे वैयक्तिक लेवलवर. पण याचा अर्थ तडकाफडकी ज्यांनी लहानाचं मोठं केले, ज्यांनी जन्माला घातलं त्यांना वेगळं राहायला सांगायचं आणि आपण फक्त प्रायव्हसीच्या नावाखाली वेगळं राहायचं. हां, असंही होऊ शकतं ना की बाकी वावर, बाकीचं जे काय आपलं स्वतःचं ॲक्टिव्हिटीज करायला, झोपण्यासाठी, आणखीन काही गप्पा गोष्टी करण्यासाठी एक रूम वेगळं बाजूला घेतलं आहे, ठीक आहे. पण जेवणा खावण्याच्या तर सगळं जे आहे ते आईबाबांबरोबर असायला पाहिजे. एवढ्यापर्यंत तरी सुज्ञपणा मुलांनी दाखवायला पाहिजे. पण एक असं ऐकायला आलं की त्या आईबाबा त्यांनी दोन मुलींची पण लग्न केली, याचंही लग्न झालं आणि त्या बाबांना हा जो मुलगा वेगळा राहायला लागला त्याचा कुठेतरी तीव्र वेदना होत होत्या किंवा कुठेतरी अति दुःख होत होतं. पुरुष मंडळी ही अशा पद्धतीचे आपले पालक असतात, खूप काही सोसलेले असतात, त्यांना ह्या आणखीन या वयामध्ये नाही सोसता येत, नाही त्यांना सहन होत, खूप अतीव दुःख होतं. आणि त्या याच्यातनंच त्यांना म्हणे अटॅक आला आणि ते वारले परवा.
आणि अशा वेदना जिवंतपणी देऊन नंतर मग त्या मुलाने दुसऱ्या वर्षाला मोठ्या प्रमाणामध्ये रजा घेऊन आणि अर्धा दिवस घेऊन आणि सगळं त्या वडिलांना त्यांचं हे श्राद्ध वगैरे झाल्यानंतर ते कावकावळीला जेवण ठेवण्याला हे करणं, त्या फॉर्मॅलिटीला काही अर्थ राहत नाही. मग त्याच्या उलट इकडे माझे मेवणे आहेत महेंद्र हरिश्चंद्र चव्हाण, वापीला राहतात, त्यांचं पूर्ण कुटुंब, आई असते सोबत, कारण त्यांचे वडील आता वारलेत काही वर्षांपूर्वी. त्यांचं श्रद्धेने सगळं काय जे आहे ते ह्या विधी करतात कावकाळीच्या वगैरे, पण त्यांच्या वडिलांना, त्यांच्या आजोबांना निश्चित समाधान आणि शांती मिळाली असेल, मिळत असेल की निर्व्यसनी आणि चांगला कर्तबगार मुलगा आईलाही व्यवस्थित सांभाळतो, इतर नातीगोतीही व्यवस्थित सांभाळतात आणि वडिलांचेही विधी जे काय आहेत यथोचित जिवंत असतानाही त्यांचे उपचार वगैरे करणं वगैरे सगळं काही केलं. त्यांचे काका श्रीवर्धनला आहेत, त्यांची पण त्यांनी सेवा केली, मामांची सेवा केली, त्यांच्या कुटुंबांप्रती काही कर्तव्य केले आणि असे समाजा आणि आपल्या नातेवाईक संबंधांमध्ये कर्तव्य दक्ष राहून ही मंडळी जी असते ती त्या आपल्या पूर्वजांना आत्म्याला शांती देणार देते, त्यांना ती शांती पावते. हे फार महत्त्वाचं आहे. मी त्या मेवणे महेंद्र चव्हाण आहेत ना, त्यांचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, एवढ्यासाठीच की आपल्याला कळेल शून्यातनं विश्व कसं निर्माण करायचं, त्या त्या मुलाने करून दाखवलं आहे. अभिमान वाटतो, खूप बरं वाटतं, खूप प्राऊड फील होतो. आपल्या जवळचा माणूस अशा प्रकारे प्रोग्रेस त्यांनी करून दाखवली कर्तबगारीवर आणि शिक्षण कमी असताना. Life can give a great deal if you are willing to expert with it. आयुष्यातनं तुम्ही भरपूर काही कष्ट करून मेहनत घेऊन पद्धतशीरपणे प्लॅनिंगने करू शकता, तर तुम्ही परिश्रम घ्यायला प्रस्तुत आहात, तयार आहात. हे त्याचं उदाहरण आहे. स्वतःचं ते वास्तव्य हे जिथे वापीला राहतात, 9वी शिकलेला मुलगा गावावरनं असंच कुठेतरी चायनीज गाडीवर काम करेन गाववाल्यांच्या किंवा आणखीन काय कुठेतरी करेन, आणि शिक्षण कमी असल्यामुळे अशा करत असताना आमच्या कंपनीमध्ये जे जॉईन झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी जे मेहनत घेतली, कठोर मेहनत घेतली, एक चांगला इंजिनियर आहेत, त्यांचंही मदत त्यांना झाली, मार्गदर्शन मिळालं आणि आजच्या घडीला डिप्लोमा नाही तर डिग्री होल्डर इंजिनियर जे इझिली करू शकत नाही कामं, ती प्लास्टिक इंडस्ट्रीजमध्ये ॲज अ सर्व्हिस इंजिनियर म्हणून ते करतात. सॅल्यूट देम. अशा मुलांचं हे कार्य पूर्वजांना निश्चित निश्चित त्यांच्या आत्म्यांना शांती देणार असेल. तुर्तास इथेच थांबतो. तर जे काय आहे ते आईवडिलांप्रती जिवंत असताना आपण त्यांना त्यांच्या आत्म्यांना बरं वाटेल असं आम्ही प्रयत्न करायला पाहिजेत. नंतर गेल्यानंतर काही तसं हे नाही राहत. धन्यवाद. काही चुकलं असेल, काही कोणाच्या भावना दुखावल्या असेल तर माफ करा, पण जे आहे ते आहे. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.